हाय गाईज, तर मी मागचा शॉर्ट व्लॉग टाकला होता की बाज कशी विणतात, तर हा फुल व्लॉग आहे बाज कशी विणतात याचा. हे पहा, हे आजोबा अठरा वर्षापासून आमच्या गावात बाज विणतात.
When star falls into I were perfect.
यांना खूप अनुभव आहे बाज विणायचा.
Is it really the end? Just so like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause that's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause that's just a perfect story.
हे पहा, पाहू शकता तुम्ही कसे दोरीवर दोरी विणावं लागते त्यांना.
Just so like a stranger, so far away from me.
खूप मेहनतीचं काम आहे.
You said you're running for me. When star falls into the sky, the summer was alive.
जवळपास आता आपलं पूर्ण काम होत आलेलं आहे, फक्त खालचं राहिलेलं आहे.
Perfect story.
बाजीची दोरी टाईट करायला सध्या ते. आम्हा महाराष्ट्राच्या मराठी संस्कृतीतील ही प्रथा आहे की बाज विणल्यानंतर अन्न, पाणी, हळदी कुंकू याचा नैवेद्य ठेवायचा व नंतरच बाजीवर विराजमान व्हायचं. कशी वाटली मग प्रथा? आवडला असेल व्लॉग तर लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. तर बाय बाय गाईज.